रामकृष्ण हरी. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तया विन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भावबळे, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. या अभंगात जगद्गुरू संत तुकाराम महाराज मनाला आणि साधकाला उद्देशून सांगत आहे की देवाने जरी तुला गोड वाणी, गोड स्वर दिले नसेल, गोड गळ्याने त्याचं गुणगान करता येत नसेल, तरी त्यात काही कमीपणा नाही, कारण विठ्ठल ह्या गोष्टींचा भुकेला नाही. तुला जसं जमेल तसं तू रामकृष्ण नाव घे. देवाजवळ विश्वासाने, प्रेमाने, भावाच्या बळाने भक्तीची आवड माग. महाराज मनाला एक विचार सांगत आहे की हे मना, तू दररोज विठ्ठल भक्तीचा निश्चय कर. आपण तुकाराम गाथेतील पुढील अभंग बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज भगवंताचं चिंतन करणाऱ्या वैष्णवांच्या संगतीत आल्यावर काय होतं हे सांगत आहेत. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. पळोनिया गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. या अभंगात महाराज सांगत आहेत की हरीच्या कृपेने जिथे भगवंताचं चिंतन जय जयकार केला जातो, अशा वैष्णवांच्या गर्दीत येऊन मी सावध झालोय. इथे नामस्मरणात अडथळा आणणारी पापरूपी झोप उडून गेली आहे. महाराज म्हणतात अशा ठिकाणी विठ्ठल कृपेची मायाळू छाया असते. रामकृष्ण हरी.